लक्षात आलं होतं, तो तिथनं निघाला. आता तो दीपाला सांगणार तरी कसं, कारण की अशा गोष्टी बोलणं तिच्या घरचेही काय म्हणतील, म्हणून त्यांनी मनातच ठेवलं. पण त्यांनी त्याच्या मित्राला सांगितलं की तिची जी मावशी आहे ती त्या बाजूलाच राहती, तिच्यावर लक्ष ठेव. आता हा मित्र जो होता दीपकचा एकदम घनिष्ठ मित्र होता, तो रोज काय करायचा की तिच्या मावशीवर लक्ष ठेवायचा. एकदा तो असाच तिच्या मावशीच्या मागं मागं गेला, तर ती त्यांचं जे एरिया होता तो एरिया सोडून, म्हणजे उदाहरणार्थ ते पुण्यात राहत असतील आणि <clears throat> एक सासवड वगैरे अशा ठिकाणी ती बाई राहायला होती. ज्या म्हणजे तिची मावशी तेवढ्या लांब गेली एका बाईच्या घरी. तिचा तो जो संदीपचा मित्र होता तोही तिच्या मागं मागं गेला. आता तो ती ज्या घरात गेलती ते जरा असं विचित्र, म्हणजे कोणतरी असं जादूटोणा करणार अशा टाईपचं तिथलं जे क्लायमेट होतं तसं वाटत होतं. म्हणून हा घाबरला, हा लपून बघत होता.